राहुरी तालुक्यामधील गोटुंबे आखाडा येथे काल सायंकाळच्या दरम्यान रस्ता ओलांडत असताना एका महिलेला चारचाकी वाहनाने जोराची धडक देऊन पसार झाले. या घटनेमध्ये महिलेचा मृत्यू झाला असून संतप्त झालेले नातेवाईक आणि ग्रामस्थांनी दुपारी शनिशिंगणापूर रस्त्यावर अंत्यविधी करण्याचा पवित्रा घेतल्यानं प्रशासनाची मात्र धावपळ उडाली. राहुरी तालुक्यामधील राहुरी ते शनिशिंगणापूर रस्त्यावर गोटुंबे आखाडा येथे दिनांक 26 मे 2024 रोजी सायंकाळी 7च्या दरम्यान गयाबाई गंगाराम तमनर वयवर्ष 42 या रस्ता ओलांडत होत्या. तेव्हा भरधाव वेगात आलेल्या चारचाकी वाहनाने गयाबाई तमनर यांना धडक दिली. त्यांना रुग्णालयामध्ये नेलं असता त्या मयत झाल्या. 27 मे 2024 रोजी दुपारी 12च्या दरम्यान त्यांचं उत्तरीय तपासणी करण्यात आली. याप्रसंगी संतप्त नातेवाईक आणि ग्रामस्थांनी गयाबाई तमनर यांचा अंत्यविधी गोटुंबे आखाडा येथे शनिशिंगणापूर रस्त्यावर करण्याचा निर्णय घेतला. त्यामुळे काही काळ तणाव निर्माण झाला होता. याप्रसंगी ग्रामस्थांच्या वतीनं रास्ता रोको आंदोलन करण्यात आले, तर संतप्त ग्रामस्थांच्या वतीनं प्रचंड आक्रोश व्यक्त करण्यात आला. शनिशिंगणापूर रस्त्यावर वाहतूक मोठ्या प्रमाणावर असल्यानं या रस्त्यावर कायमच अपघात होतात. गोटुंबे आखाडा ते शनिशिंगणापूर रस्त्यावर गतिरोधक बसवावे अशी मागणी गेल्या एक वर्षापासून ग्रामस्थ करत आहेत. मात्र सार्वजनिक बांधकाम विभागाकडून याकडे दुर्लक्ष करण्यात येत आहे. परिणामी त्या ठिकाणी आतापर्यंत 10 ते 12 जणांचा रस्ता अपघातामध्ये बळी गेलाय. त्यात काल सायंकाळी झालेल्या अपघातामध्ये गयाबाई तमनर यांचा मृत्यू झाला. त्यामुळे ग्रामस्थांनी आक्रमक होत रास्ता रोको आंदोलन करून प्रशासकीय अधिकाऱ्यांना धारेवर धरलं. 2 दिवसामध्ये गतिरोधक बसवण्यात येईल असं आश्वासन प्रशासनाच्या वतीनं देण्यात आलं. 2 दिवसामध्ये गतिरोधक न बसवल्यास जेसीबीच्या साह्याने रस्ता खोदून काढू असा इशारा याप्रसंगी ग्रामस्थांच्या वतीनं देण्यात आला. याप्रसंगी नायब तहसीलदार संध्या दळवी यांना निवेदन देण्यात आलं आणि त्यानंतर गयाबाई तमनर यांचा अंत्यविधी गोटुंबे आखाडा येथील स्मशानभूमीमध्ये करण्यात आला. याप्रसंगी विजय तमनर, ज्ञानेश्वर बाजकर, अण्णासाहेब बाजकर, गणेश रहाणे, भरत पवार, दीपक लांबे, नंदभाऊ हरिश्चंद्रे, दशरथ बोरकर, सुभाष शेटे, दीपक पटारे, उमेश बाजकर, बबन बाजकर, रावसाहेब होडगर, रामदास नेटके, रवींद्र चौधरी, किरण तांबे, लक्ष्मण खेमनर, बापू पिसाळ, बाळू दाभाडे आदी हजर होते.
आखाडा या गावातील आमची भगिनी गयाबाई तमनर हिचं काल अपघाती निधन झालं. हे निधन झाल्यानंतर काल संध्याकाळी निधन झालं, अपघाती झालं आणि त्याचं कारण एकमेव आहे की या जे कुटुंब आखाड्यातून जो हा शिर्डी शिंगणापूरकडे जो रस्ता जातोय, या रस्त्यावरची परिस्थिती अतिशय भयंकर आहे गावामध्ये. या गावामध्ये कुठल्याही प्रकारचे स्पीड ब्रेकर नाही. शेजारच्या गावाला, उदाहरणार्थ उमरे गाव आहे, बाकीच्या गावाला ब्राह्मणी, या सगळ्या गावामध्ये स्पीड ब्रेकर बसवले, या गावामध्ये स्पीड ब्रेकर बसवले. या साधारणतः या 2-3 महिन्यामध्ये या 9 ते 10 घटना इथं अपघाताच्या घडल्या. आमच्या येथील या गावातील सरपंच, सदस्य, बाकीची जी आमची ज्येष्ठ मंडळी ही सगळी जण पाठपुरावा करतात की ठेकेदाराला सांगतात, तहसीलदार साहेबाला सांगतात की इथली वाहतुकीची अतिशय भयंकर परिस्थिती आहे. शिर्डीकडून जे शिंगणापूरकडे जे लोक वाहतूक करतात, अक्षरशः दारू पिऊन वाहतूक करतात. इथं लटकूनची संख्या मोठ्या प्रमाणात आहे आणि त्यांच्यामध्ये व्यवसायासाठी स्पर्धा लागली. या स्पर्धेमधून आमच्या इथल्या या गावातील सर्व ग्रामस्थांचे जीव जातात. अक्षरशः एक आतामध्ये एक दुःखद घटना घडली, अपघात झाला, चेंडू सारखा मुलगा उडवला आणि त्याच्यामुळे आम्ही काल 7:30 पासून प्रशासनाशी संपर्क साधित होतो की आम्हाला या घटनेबाबत न्याय मिळाला पाहिजे. प्रशासनाने याच्याकडे अतिशय हलगर्जीपणा केला. 7:30 नंतर आज दुपारी 12 ते 1 वाजता PM झालं. PM झाल्यानंतर आम्ही इथं रस्ता रोको केला. अक्षरशः प्रेत आम्हाला खाली ठेवायची वेळ आली. ही अतिशय निषेधार्ह निंदनीय बाब आहे. म्हणजे प्रेताची अवहेलना आम्हाला या प्रशासनाने करावी लागली. या प्रशासनाचा आम्ही जाहीर निषेध करतो आणि येत्या 2 दिवसामध्ये जर इथं स्पीड ब्रेकर जर बसवले नाही तर जेसीबीच्या साहाय्याने स्वतः स्वतः आम्ही सगळे इथले जे ग्रामस्थ आहे उभे राहणार आणि जेसीबीने आम्ही हा रस्ता तोडणार. आणि जर यापुढे जर आम्हाला जर प्रशासनाने दखल घेतली आणि यापेक्षा उग्र आंदोलन छेडलं जाईल.
आज या ठिकाणी गोटुंबे आखाडा येथील गयाबाई गंगाराम तमनर यांच्या मंडळीला काल 7 वाजता एक सिल्वर कलरच्या उभिनीने उडून दिलं, चेंडूवाने उडवलं आणि त्या जागीच ठार झाल्या. एक वर्षापूर्वी भागुबाई राधूजी बाचकर आमच्या भाऊजाई त्यांचं आज वर्षश्राद्ध आहे. म्हणजे 12 महिन्यापूर्वी आमच्या त्या वहिनीला उडवलं, त्यांचं वर्षश्राद्ध आज, आणि कालच गयाबाईला उडवलं, प्रभाकर दाभाडे यांच्या मुलाला चेंडू सारखं उडवलं. अशा अनेक घटना या गावातील 10 घटना घडल्या. सातत्याने आम्ही मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, तारडे साहेब, सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधिकारी, कलेक्टर, प्रांत तहसीलदार यांना सातत्याने आणि या रस्त्याचे ठेकेदार यांना सातत्याने आम्ही ग्रामपंचायतचे सरपंच, उपसरपंच, सदस्य आणि सर्व ग्रामस्थ आम्ही यांना लेटरवर निवेदन दिलेले आहे. गेल्या 2 वर्षापासून आम्ही सातत्याने त्यांच्याकडे स्पीड ब्रेकरची मागणी करीत होतो आणि पाठपुरावा करीत होतो. उंबरे गाव, ब्राह्मणी गावाचे स्पीड ब्रेकर झाले त्यावेळेस मी तारडे साहेबांना विनंती केली, तारडे साहेब हे स्पीड ब्रेकर केले आमचे पण उद्या तुम्ही टाकून द्या. उद्या उद्या म्हणता 12 महिने होऊन गेले, आमचे स्पीड ब्रेकर झाले नाही. आणि हा
आता आपल्याला प्रशासनाने काय आश्वासन दिलंय?
प्रशासनाने नॅशनल हायवे तारडे साहेबांनी मगाशी फोन घेतला माझा आणि 2 दिवसात आम्ही नॅशनल हायवेची परवानगी घेऊन 2 दिवसात आम्ही स्पीड ब्रेकर इथं टाकू असं तहसीलदार मॅडम आणि PI साहेबांना आणि मला त्यांनी फोनवर सांगितलं.
2 दिवस
काल सायंकाळी 7 वाजता अतिशय दुर्दैवी घटना राहुरी खुर्द गोटुंबे आखाडा शनी शिंगणापूर या नॅशनल हायवेवर घटना घडली. सायंकाळी 7-7:30च्या दरम्यान एक भरधाव वेगाने गाडीना गयाबाई गंगाराम तमनर या ताईंना उडून दिलं. त्याचे प्रसाद इतके म्हणजे त्यांचे दोन मुलं असतील, त्यांचे पती असतील, मोठी हानी या कुटुंबाची झालेली आहे. एक विचार पाहिला, नॅशनल हायवे शासनाने याची कोणतीही खबरदारी घेतलेली नाही. पूर्ण हा नॅशनल हायवे असताना इथं कुठे स्पीड ब्रेकर टाकलेले नाही. वेळोवेळी आजपर्यंत जवळजवळ 9-10 ऍक्सिडेंट या घटनेनं या रस्त्यावर, या स्थिती, ह्याच जागेवर घडलेले आहे. हे घडलेलं असतानाही प्रशासनाला का बरं जाग येत नाही, याचा प्रशासनाने कुठेतरी विचार केला पाहिजे. आता या विषयावर ग्रामस्थ इतके आक्रमक झालेले आहे, तर 2 दिवसात जर समजा रस्त्यावर स्पीड ब्रेकर टाकले नाही, या रस्त्याच्या सुखसुविधा दिल्या नाही, तर 2 दिवसानंतर सर्व ग्रामस्थ एकत्र येऊन हा नॅशनल हायवे JCBने उकारला जाईल.
पुष्कळ प्रमाणात असल्यामुळं व्यसन करून शनी शिंगणापूर रस्त्यावर जे चालणारे गाड्या आहेत यांचा सुद्धा शासनाने बंदोबस्त केला पाहिजे आणि आम्हाला स्पीड ब्रेकर देऊन लवकरात लवकर या आमच्या भगिनीला खरी श्रद्धांजली व्हायला जाईल, हीच आमची विनंती आहे.
S9 मीडियासाठी प्रतिनिधी गोविंद फुनगे, राहुरी.